नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले Agri Powerमध्ये आपलं स्वागत करीत आहोत. विषय आहे की जो तुम्ही अन्नद्रव्य कमतरतेचा जो चार्ट पाहिला आता व्हिडिओमध्ये तुम्ही पाहता, हा चार्ट तुम्हाला कधी वाचता आला का? कारण हा चार्ट समजला म्हणजे वाचता जरी आला तरी पण त्याचा अर्थ नाही समजला किंवा कशा पद्धतीनं त्याचा उपयोग शेतामध्ये फील्डमध्ये डायरेक्ट प्रत्यक्ष फील्डमध्ये आणायचा हे आपल्याला अजूनपर्यंत लक्षात आलेलं नाही. तर त्यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे. तर ज्यांनी आत्तापर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर चॅनल सबस्क्राईब करा. तर मंडळी, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता इथं एक झाड दाखवलेलं आहे आणि त्याला काही अन्नद्रव्याची कमतरता दाखवलेली आहे. परंतु मग हे नेमकं कसं फील्ड प्रॅक्टिकलमध्ये कसं आणायचं? तर पहा, जे फील्डमध्ये आपलं झाड असते, समजा कपाशीचं झाड डोळ्यासमोर घ्या, त्याचे तीन भाग करा तुम्ही, वरचा भाग, मधातला भाग आणि खालचा भाग, असे तीन भाग पाडून घ्या. त्यानंतर आता इथं तुम्हाला ते अप्लाय करायचं आहे, ते चार्ट अप्लाय करायचा आहे. तर ज्यावेळेस तुम्ही झाडाचे तीन भाग करता त्यावेळेस सुरुवातीला तुम्ही चार्टमध्ये पाहता बोरॉन आणि कॅल्शियम असे दोन अन्नद्रव्य दाखवलेले आहे. तर ह्या अन्नद्रव्याचे जे ॲरो आहे ते शेंड्यात दाखवलेले आहे, म्हणजे शेंड्यात जिथं फुलं, पाती, कळी हे जो भाग, हा जो पार्ट आहे तर इथं त्याची डिफिशियन्सी दिसत असते. म्हणजे जसं पातीगळ होणे, फुलगळ होणे किंवा फळाला तडा जाणे, म्हणजे टरबूज खरबूज पिकात तुम्हाला फळाला तडा गेलेला दिसतो. तर हे जे लक्षणं आहेत, हे लक्षणं आहे बोरॉन आणि कॅल्शियम या दोन अन्नद्रव्यांचे, म्हणजे जसं या इमेजमध्ये दाखवलं आहे. त्यानंतर शेंड्यातले जे पानं आहे, शेंड्यातल्या पानांवर तुम्हाला कोणत्या अन्नद्रव्याची कमतरता जाणवणार ते दा सांगतो. तर जर समजा तुमच्या शेंड्यातले पानं पिवळे पडत असेल किंवा पानं हिरवे राहून शिरा पिवळ्या पडत असतील तर तिथं गंधक आणि लोह, ठीक आहे, म्हणजेच फेरस आणि सल्फर या दोन अन्नद्रव्याची कमतरता आपल्याला शेंड्यातल्या पानावरून लक्षात येईल. ठीक आहे. त्यानंतर आता मधातल्या भागात आहे, झाड ज्यावेळेस मधातल्या भागात जे पानं आहे झाडाचे ते कसे पडले, म्हणजे का कोणत्या अन्नद्रव्याची कमतरता आहे ते समजते बा. मॅंगनीज, झिंक, कॉपर आणि मॉलिब्डेनम हे जे चार अन्नद्रव्य आहे, या चार अन्नद्रव्याची कमतरता हे मधातल्या पानावर दिसत असते. ठीक आहे. म्हणजे जसं आपल्याला मॅंगनीजचं सा त्या चार्टमध्ये दाखवलेलं आहे की मधात कुठेतरी हिरवे पिवळे पॉट स्पॉट पडतात आणि कत्ते पॅचेस पडतात. त्यानंतर झिंकचं दाखवलेलं आहे, शिरा हिरव्या हिरव्या गर्द हिरव्या होतात शिरा आणि कथ्थे पॉ स्पॉट किंवा लाल स्पॉट पडतात पानावर. त्यानंतर तांब्याचासुद्धा त्या प्रकारे दाखवलेला आहे, मॉलिब्डेनमसुद्धा दाखवलेला आहे. ठीक आहे. तर हे मधातल्या भागातले पानं जर तसे होत असेल तर त्या त्या अन्नद्रव्याची कमतरता आहे असे समजून घ्यायचं. आणि खालचे जे पानं आहे, बुडातले जे पानं आहे, या बुडातल्या पानावर एन पी के म्हणजे नत्रस्फुरद, पालाश आणि मॅग्नेशियम या चार अन्नद्रव्याची कमतरता ही झाडाच्या खालच्या पानांवर तुम्हाला दिसून पडत असते. यामध्ये महत्त्वाची बाब म्हणजे ही समजून घेणं आवश्यक आहे की बोरॉन आणि कॅल्शियम या अन्नद्रव्याची कमतरता तुम्हाला फक्त फळा फळांवर आणि फुलांवर दिसेल. त्यानंतर आयरन आणि सल्फर यांची अन्न या अन्नद्रव्याची कमतरता फक्त शेंड्यातील पानांवर दिसेल. ठीक आहे. म्हणजे जर समजा शेंड्यातील पानं पिवळे पडत असतील तर ते नत्राची कमतरता नाही राहणार आहे, कारण नत्रानं पानं पिवळे पडतात तर नत्राची कमतरता नाही.
खालचे पानं पिवळे पडले तरच नत्राची कमतरता आहे. म्हणजे जसे मी तीन टप्पे सांगितले झाडाचे, त्या त्या अन्नद्रव्याची कमतरता त्या त्या भागातच दिसेल फक्त. तर अशा पद्धतीनं हा चार्ट तुम्हाला वाचायचा आहे, जेणेकरून याचं प्रत्यक्ष फील्डवर गेल्यानंतर तुमच्या झाडाकडे पाहून आणि चार्ट काढायचा गुगलवरती आणि तो चार्ट पाहून तुम्हाला ते ठरवायचं आहे की आपल्या पिकामध्ये कोणत्या अन्नद्रव्याची कमतरता आहे. म्हणजे कुठल्याही टेक्निकल माणसाला तुम्हाला विचारायची गरज नाही, कुठल्याही कृषी केंद्र चालकाला तुम्हाला विचारायची गरज नाही. तुम्ही स्वतः तिथे निर्णय घेऊ शकता की आता माझ्या पिकावर मला काय स्प्रे करायचा आहे. तर मंडळी, हे तर झालं सविस्तर चार्ट कसा वाचायचा आणि स्वतःच्या शेतातले प्रॉब्लेम स्वतः कसे सॉल्व्ह करायचे. म्हणून म्हणतो मंडळी, लक्षात ठेवा, असेल वार तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर जाऊन कॉल करू शकता.